ही कथा आहे 55 वर्षीय शंकरजींची. ते आपल्या कुटुंबासोबत राहत होते, पण त्यांच्या कुटुंबाला कोणाची तरी नजर लागली आणि त्यांच्या पत्नीचे अल्पशा आजाराने निधन झालं. त्यानंतर शंकरजींनी स्वतःला कसंबसं सावरलं आणि पुढे आपला एकुलता एक मुलगा मोहितचे लग्न लावून दिलं. शंकरजींना वाटलं मुलगा आणि सून म्हातारपणात त्यांची काळजी घेईल, त्यांचा आधार बनेल. पण सर्व या उलट झालं. कुठे चाललात तुम्ही? तुम्हाला सांगितलं होतं ना तुमच्या खोलीतच राहा. स्वतः सडत आहात आणि आता आम्हालाही तुमचे रोग देणार का? गप आत जाऊन बसा, संगीता चिडून म्हणाली. यावर शंकरजी हळू आवाजात म्हणाले, सुनबाई, मी बाहेर येणार नव्हतो, पण माझ्या खोलीतील मडक्यातलं पाणी संपलं आहे आणि ही शिळी भाकर पाण्याशिवाय गिळली जात नाही. इतक्यात त्यांचा मुलगा मोहित, जो हॉलमध्ये जेवत बसला होता, तो येऊन संगीताला म्हणाला, संगीता, तू मला खूप जास्त भाजी वाढली आहे. एक काम कर, ही भाजी त्या म्हाताऱ्याला दे. फेकून देण्यापेक्षा त्या म्हाताऱ्याने खाल्लेली परवडेल. एकतर महागाई खूप वाढली आहे. त्यानंतर संगीता मोहितच्या थाळीतून उरलेली भाजी शंकरजींना देत म्हणाली, हे बघा, आज तुमचं नशीब चांगलं होतं म्हणून तुम्हाला ही भाजी मिळाली आहे. घ्या आणि यामध्ये भाकर चुरून खावा. खरं तर शंकरजींच्या पायाला एक जुनी जखम झाली होती, जी अनेक दिवसांपासून बरी होऊ शकली नव्हती. त्या जखमेतून रक्त आणि पू वाहत होते, त्यामुळे त्यांच्याजवळही जास्त कोणी जात नव्हतं. दुसऱ्या दिवशी संगीता मोहितला म्हणाली, तुमच्या बापाचं लवकर काहीतरी करा. त्यांची ती जखम पाहून मला तर उलटीच येते. यावर मोहित म्हणाला, संगीता, मग तुझं काय म्हणणं आहे? त्यांच्या उपचार करण्यासाठी मी माझं घर विकू का? तुला माहिती आहे का किती खर्च होईल? अहो, माझं म्हणणं आहे की त्यांना सरकारी रुग्णालयात दाखल करा. किमान आपल्याला त्यांच्यापासून कसला आजारपण येणार नाही. सरकारी रुग्णालयात जाऊन ते फक्त ड्रेसिंग करतात. कोणती जखम आहे माहीत नाही, तशीच ती सुजलेली आहे. खरं तर सरकारी रुग्णालयात फक्त साफसफाई केली जात होती आणि ड्रेसिंग करून काही गोळ्या, औषधं आणि मलम बाहेरून घेण्यास सांगितलं जात होतं. पण मोहित कधीच औषधं किंवा मलम आणत नव्हता. मग जखम बरी कशी होणार? शंकरजी व्यवसायाने शेतकरी होते. त्यांना झाडं, पेरणी आणि औषधी वनस्पतींचं चांगलं ज्ञान होतं.
ज्यावेळी जखमेमुळे वेदना होऊ लागायच्या तेव्हा ते काटेरी झाडापासून औषधी पानं आणून जखमेवर बांधत असत. यामुळे त्यांना थोडा आराम मिळायचा. पण जखम इतकी खोल झाली होती की ती आता पूर्णपणे सडत चालली होती. एके रात्री शंकरजींच्या जखमेतील वेदना असह्य होऊन गेल्या. सुरुवातीला त्यांनी खूप वेळ सहन केलं, औषधं लावली, पण वेदना वाढतच गेल्या. अखेरीस ते मोहितला जागा करण्यासाठी त्याच्या खोलीजवळ गेले आणि दरवाजा वाजवत म्हणाले, बेटा, खूप वेदना होत आहे, आता मला सहन होत नाहीये. दरवाजा ठोठावल्याचा आवाज ऐकून संगीता जागी झाली आणि तावातावात मोहितला उठवत म्हणाली, उठ, बघ तुझ्या बापाला काय झालं आहे. माहीत नाही ते कशासाठी आपली झोप खराब करत आहे. एकदाचं म्हातारं मरतसुद्धा नाही. मोहित बेफिकीरपणे म्हणाला, तू झोप चुपचाप, त्यांना ओरडू दे, त्यांच्यासाठी मी माझी झोप खराब करू शकत नाही. शंकरजी आपल्या असह्य वेदनेमुळे त्रासलेले असताना स्वयंपाकघरात जातात आणि थोडी हळद काढून आपल्या जखमेवर लावतात. सकाळी जेव्हा संगीता स्वयंपाकघरात गेली तेव्हा तिला दिसतं की हळदीचा डब्बा उघडा आहे. हे पाहून ती रागाने तात्काळ आपल्या नाकावर साडीचा पदर लावून शंकरजींच्या खोलीत जाते. तिथे ती पाहते की शंकरजींच्या पायावर हळदीची पट्टी बांधलेली होती. ते पाहून तिचं रक्त सळसळतं आणि ती जोरात ओरडते, म्हाताऱ्या, स्वयंपाकघरातील सामानाला हात लावायची तुझी एवढी हिंमत कशी झाली? थांब, आता मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. त्यानंतर सुमारे 1-2 तासांनी मोहित काही लोकांना घेऊन येतो. त्यापूर्वी शंकरजी काही समजू शकतात तेव्हाच ते लोक त्यांना खाटेसह उचलून बाहेर घेऊन जाऊ लागतात. त्याचवेळी संगीता पटकन शंकरजींच्या खोलीला बाहेरून कुलूप लावते. शंकरजी घाबरलेल्या अवस्थेत म्हणतात, अरे बेटा, हे काय करत आहात? कुठे घेऊन जाताय मला? खाली उतरवा, मी पडेन. यावर मोहित कठोर आवाजात म्हणतो, घाबरू नका, तुमची अर्थी निघत नाहीये. फक्त तुमचं व्यवस्थापन आता बाहेर गोठ्यात करतोय. काहीतरी रोग घेऊन बसलात. तुमचं वय संपलं, पण आमचं अजून बाकी आहे. आता तुमचं ठिकाण तिथंच असेल. आणि लक्षात ठेवा, पुन्हा घरात यायचा प्रयत्न केला तर परिणाम वाईट होतील. कितीतरी वर्षांपूर्वी त्या गोठ्यात एक गाय राहायची आणि तिच्यासाठी शंकरजींनी आपल्या हाताने हा गोठा बनवला होता. त्यांनी कधी विचारही केला नव्हता की भविष्यात त्यांच्यावर अशी वेळ येईल आणि त्यांना या गोठ्यात राहावं लागेल. आता तोच गोठा शंकरजींचं घर बनलं होतं, कारण त्यांच्याकडे आता कसलाच पर्याय उरला नव्हता. शेवटी पोटच्या मुलाने त्यांच्यावर ही वेळ आणली होती.
त्यामुळे ते चुपचाप तिथे पडून राहायचे. भूक लागली तर ते संगीताला आवाज देत असत, पण ती मुद्दाम जाणून बुजून दुर्लक्ष करायची आणि उशिराने जेवण घेऊन यायची व लांबूनच जेवणाचं ताट सरकवून देत असत. तिला असं वाटत होतं जणू काही त्यांना स्पर्श केल्यावर मलासुद्धा रोग होईल. अनेक वेळा तिने शंकरजींना जेवणही दिलं नाही. जेव्हा भूक असह्य होऊ लागायची तेव्हा शंकरजी घराबाहेर जायचे. त्यांना शेजाऱ्यांकडून जेवण मागण्यात लाज वाटायची, म्हणून ते बाजारात जाऊन भीक मागत असत. कधी कधी एखादा दयाळू व्यक्ती त्यांना जेवण देत असे, तर कधी ते पूर्ण दिवसभर भुकेलेच राहायचे. एक दिवस संगीता रागाने मोहितला म्हणते, हा तुमचा वयस्कर बाप एकदाचा मरत का नाही ना आपल्याला शांतपणे जगू देतोय. दिवसभर खात असतात तरी या माणसाचं पोट भरत नाही. आता तर बाजारात जाऊन भीक मागायला लागले आहेत. खरं सांगायचं तर मी या म्हाताऱ्याला खूप वैतागले आहे. मन करतं की त्याच्या जेवणात विष मिसळून द्यावं. संगीता हे बोलत असताना शंकरजी बाहेरून येतात. त्यांना पाहून मोहितचा राग पुन्हा भडकतो. तो ताबडतोब त्यांच्याजवळ जाऊन त्यांना धक्का देतो आणि घराबाहेर काढत म्हणतो, जा, जिथे तुला जेवण मिळतं तिथेच तुझं राहायचं ठिकाण कर. आता इथे येण्याची गरज नाही. शंकरजी कापऱ्या आवाजात म्हणतात, बेटा, असं करू नकोस. मी कुठे जाणार? माझ्यावर दया कर. मी तुझा बाप आहे. आता मी कधीही बाहेर जाणार नाही. मला माफ कर. शंकरजी गळ घालून म्हणाले. पण मोहितचं हृदय जणू काही दगड बनलं होतं. दोघांनीही मिळून शंकरजींना गेटच्या बाहेर काढलं. डोळ्यात अश्रू घेऊन शंकरजी रस्त्यावरून चालत निघाले. उन्हाळ्याचे दिवस चालू होते. सर्व शरीरातून घामाच्या धारा वाहत होत्या. ते चालत चालत बाजारात पोहोचले. तिथे गेल्यावर ते सावलीसाठी एका मोठ्या झाडाजवळ गेले. त्या झाडाखाली एक UP साईडचा भैया हातगाडीवर कुंड्यांमध्ये लावलेली छोटी छोटी रोपटे विकत होता. शंकरजी त्या झाडं विकणाऱ्याजवळ जाऊन बसले. त्यांचे कपडे मळलेले आणि पायावर हळदीची पट्टी बांधलेली होती व डोळ्यात अश्रू होते. ते शांतपणे बसून विचार करत होते की आता कुठे जायचं आणि पोट भरण्यासाठी काय करायचं. त्याचवेळी झाडं विकणाऱ्याजवळ एक माणूस थांबला आणि म्हणाला, भैया, हे झाड कुंडीत वाढेल का? आणि मी ऐकले आहे याला लावण्यासाठी काही खास उपाय करावा लागतो. यावर झाडं विकणाऱ्याने उत्तर दिलं, अरे नाही नाही, कोणता खास उपाय करावा लागत नाही आणि हे तुम्ही कुठेही लावू शकता. हे एक उत्तम बीजांपासून आलेलं झाड आहे.
तेव्हा शंकरजी स्वतःला थांबवू शकले नाहीत आणि म्हणाले, नाही बेटा, हे झाड कुंडीत वाढणार नाही आणि जर कुंडीतच वाढवायचं असेल तर यामध्ये थोडंसं शेणखत घाल, मग याची वाढ चांगली होईल. या झाडाला सूर्यप्रकाश खूप आवडतो, म्हणून याला उन्हात ठेव. शंकरजींचं हे वाक्य ऐकून झाडं खरेदी करणारा माणूस आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, अरे वा काका, असं वाटतं की तुम्हाला झाडं आणि पिकांबद्दल खूप माहिती आहे, पण तुम्ही काय करता? हो बेटा, मी शेतकरी आहे, म्हणून झाडं आणि पिकांबद्दल माहिती आहे. सध्या तर रस्त्याच्या धुळीवर बसलोय. शंकरजी हसून उत्तर देतात. झाडं खरेदी करायला आलेला माणूस, ज्याचं नाव परशुराम होतं, तो विचारतो, काका, माझ्या एका मित्राला माळीची गरज आहे, तुम्ही ते काम कराल का? शंकरजी उदास होऊन म्हणतात, बेटा, तुला काय सांगू, ही माझी जखम, ज्यामुळे माझ्या मुलाने मला घरातून बाहेर काढलं. मग आता मला दुसरं कोण आपल्याजवळ करणार? परशुराम चिंता व्यक्त करून विचारतो, फक्त जखमेमुळे मुलाने तुम्हाला बाहेर काढलं? हो बेटा, माझ्या सुनेला व मुलाला माझी किळस वाटू लागली होती. परशुराम डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, काय हे आजकालचे तरुण. काका, तुम्ही हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते का? बेटा, माझ्या मुलाने मला सरकारी रुग्णालयात नेलं होतं. फक्त पट्टी बदलून मला घरी पाठवले. माझ्या मुलाने कोणतीही औषधे घेतली नाही. तेव्हापासूनच असाच प्रकार सुरू आहे. परशुरामला शंकरजींच्या अवस्थेवर दया येते. तो त्यांना जवळच्या क्लिनिकमध्ये घेऊन जातो. तिथे डॉक्टर त्यांची जखम पूर्णपणे साफ करतात, मलमपट्टी करतात आणि काही औषध देतात. त्यानंतर परशुराम त्यांना आपल्या घरी घेऊन जातो आणि म्हणतो, काका, आता तुम्ही रस्त्यावर राहणार नाही. मी तुमचं राहणं आणि कामाचं व्यवस्थापन केलं आहे. मला वाटतं की तुम्ही आत्मसन्मानाने आणि स्वतःच्या ताकदीवर जगावे. अशा मुलांना तर ओल्या बांबूचे फटके ठेवून दिले पाहिजे, ज्यांना आपल्या आईवडिलांची कदर नाही. काका, तुम्ही काम करणार ना? शंकरजींच्या डोळ्यात अश्रू होते. ते म्हणाले, बेटा, मी बाजारात बसून विचार करत होतो की आता मी कुठे जाणार आणि काय करणार व देवाकडे प्रार्थना करत होतो की आता मला आपल्याकडे बोलव. पण बघ, देवाने कशी माझी प्रार्थना ऐकली. बेटा, एक शेतकरी कधीही मेहनत करण्यास घाबरत नाही आणि कोणावर ओझं बनून राहण्यापेक्षा स्वतः मेहनत करून जगणं जास्त चांगलं मानतो.
परशुरामच्या देखरेखीमुळे आणि सातत्याने उपचार केल्यामुळे महिन्याभरातच शंकरजींची जखम सुकू लागली. आता ते स्वस्थ आणि धष्टपुष्ट दिसायला लागले होते. मग एके दिवशी ते परशुरामसोबत एका मोठ्या बंगल्यात गेले. परशुराम आपल्या मित्राला म्हणाला, बघ प्रमोद, मी कोणाला आणलं आहे. तुला तुमच्या बागेसाठी माळी पाहिजे होता ना? हे माळी काका आहेत. असं म्हणत परशुरामने आपल्या मित्राला शंकरजींचा परिचय करून दिला. अच्छा, तुम्हाला बागवानी चांगली येते ना काका? बघा, मला माझी बाग हिरवीगार आणि टवटवीत पाहायला आवडते. पण मी आजवर ज्याला कोणाला इथे माझं गार्डन सांभाळायला ठेवले तो मी नसताना फक्त आराम करायचा. परिणामी माझी झाडं सुकून गेली आहेत. बेटा, तुम्ही इथे राहत नाही का? यावर परशुराम म्हणाला, नाही काका, हा इथे राहत नाही. हा विदेशात राहतो. हे घर त्याच्या वडिलांनी खूप कष्टाने बांधले आहे आणि त्यांना या घरावर व बागेवर खूप प्रेम होतं. ते इथे राहत नाहीत. पण या घराची देखभाल करण्याची जबाबदारी माझी आहे. स्वच्छता, बागवानी सगळं. पण मी संपूर्ण दिवस इथे बसून राहू शकत नाही. या बंगल्यासारख्याच अनेक बंगल्यात मी गार्डनचे कॉन्ट्रॅक्ट घेतो. त्यामुळे मला तिकडे जावं लागतं आणि इथे काम करणारे कर्मचारी याचाच फायदा घेतात. ते म्हणतात की इथे माती योग्य नाही. मग प्रमोद म्हणाला, होय काका, परशुराम माझा मित्र आहे आणि या घराची जबाबदारी आम्ही त्याच्याकडेच दिलेली आहे. आता मी पुन्हा परदेशात जाणार आहे, तर तुम्हाला ही जबाबदारी देऊन जाण्याचा विचार आहे. कारण परशुरामला तुमच्यावर विश्वास आहे आणि मला देखील तुमचं काम पाहायचं आहे. मी वर्षातून इथे फक्त एकदाच येतो. परदेशात माझा व्यवसाय आहे. नाहीतर मी इथेच राहायला आला असतो. परशुरामने शंकरजींना काम समजावून सांगितले. प्रमोद पुन्हा विदेशात गेला. त्यानंतर शंकरजींनी 6 महिन्यात केवळ बागच नव्हे तर संपूर्ण बंगला बदलून टाकला. त्यांनी कुठल्याही कामगारांना बेजबाबदार होण्याची संधी दिली नाही. दिवस जात गेले आणि वर्षही पूर्ण झालं. जेव्हा प्रमोद आपल्या फॅमिलीसह उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या बंगल्यात परत आला, तेव्हा त्याला आपलं गार्डन पाहून विश्वास बसला नाही. त्याने मध्यंतरी बागेचे फोटो आणि व्हिडिओ पाहिले होते, पण आज प्रत्यक्षात पाहून तो खूप खुश झाला. प्रमोदचा 17 वर्षांचा मुलगा सॅडी बंगल्यासमोरील फुलझाडे पाहून शंकरजींना म्हणतो, आजोबा, तुम्ही हे सगळं कसं केलं? तुम्हाला माहीत आहे का, जर तुम्ही तुमचे गार्डनिंगचे टिप्स यूट्यूबवर सांगितले तर तुम्ही खूप फेमस होऊ शकाल.
अरे बेटा, मला हे सगळं कसं येईल? मी फक्त माती, बीजे, फुलं, झाडं याबद्दल जाणतो आणि हे करणं मला खूप आवडतं. आजोबा, तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला फक्त तुमचं आवडतं काम करायचं आहे. बाकी व्हिडिओ आणि चॅनल मी तयार करीन. आता आम्ही इथे संपूर्ण एक महिना आहोत आणि परदेशात जाण्यापूर्वी मी तुम्हाला सर्व काही शिकवून जाईल. पहा, जेव्हा लोक तुम्हाला गार्डनिंग करताना पाहतील आणि शिकतील तेव्हा तुम्ही किती प्रसिद्ध होऊ शकाल. त्यानंतर सॅडीने शंकरजींचा व्हिडिओ आणि चॅनल तयार केला आणि सर्वांच्या अपेक्षेच्या पलीकडे शंकरजी लवकरच इतके फेमस झाले की लोक त्यांना सर्वत्र ओळखू लागले. त्यांना देशविदेशातून फोन येऊ लागले, कारण त्यांना झाडं, औषधी वनस्पतींविषयी खूप माहिती होती. त्यामुळे त्या विषयावर देखील त्यांनी व्हिडिओ तयार केले. एक महिन्यानंतर प्रमोद आपल्या कुटुंबासह पुन्हा परदेशात गेला. त्याच्या मुलाने शंकरजींना यूट्यूबवर व्हिडिओ कसे अपलोड करायचे, व्हिडिओ शूट कसे करायचे हे सर्व खूप छान प्रकारे समजून सांगितलं होतं. आणि आता शंकरजी स्वतः व्हिडिओ शूट करायचे आणि यूट्यूबवर आपले व्हिडिओ अपलोड करत असत. पुढे 6 महिन्यांनी भारतातील एका मोठ्या औषध उत्पादक कंपनीने शंकरजींना आपल्या कंपनीत भागीदार बनवले. आता शंकरजींकडे नाव, पैसा सगळं होतं, तरी देखील ते त्याच बंगल्यात काम करत होते. त्यानंतर पुढे असेच 2 वर्ष निघून गेले. पण या 2 वर्षात त्या बंगल्याचा मालक प्रमोद, जो दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये भारतातील आपल्या बंगल्यात यायचा, तो काही आला नाही. त्यामुळे शंकरजी थोडे चिंतेत होते. पण प्रमोद वेळोवेळी सर्वांचे पगार पाठवत होता. शंकरजींनी परशुरामला प्रमोद न येण्याचं कारण विचारलं, परंतु त्याला देखील माहीत नव्हतं. आता शंकरजींना प्रश्न पडला होता की या बंगल्याचा मालक प्रमोद यावर्षी देखील येणार आहे की नाही माहीत नाही. पण पुढे 4-5 दिवसानंतर परशुरामचा त्यांना फोन आला की प्रमोद येणार आहे. त्यामुळे शंकरजींना खूप आनंद झाला. यावेळी प्रमोद एकटाच आला. तेव्हा शंकरजी त्याला म्हणाले, बेटा, तू एकटाच आलास? हो काका, खरं तर यावेळी मी इथे सुट्टी घालवण्यासाठी आलो नाही, तर माझा हा बंगला विकण्यासाठी आलो आहे. मागच्या 2 वर्षात माझा व्यवसाय खूप तोट्यात गेला. माझा हा बंगला मी विकू इच्छित नाही, पण इतक्या दुरून याची देखभाल करणे खूप कठीण आहे. त्यामुळे आता मी हा बंगला तुम्हाला विकू इच्छितो.
कारण जो माणूस याचा मालक न होता याची इतकी चांगली देखभाल करू शकतो, तो मालक बनून याची किती चांगल्या पद्धतीने काळजी करेल. आता हा बंगला योग्य हाती आहे आणि याला विकताना मी तुमच्याकडून बाजारभाव घेणार नाही. जे तुम्ही देऊ शकाल ते द्या. बेटा, जेव्हा माझ्या अडचणीच्या काळात तू मला खूप मदत केलीस आणि आता माझ्यावर विश्वास ठेवून तुझ्या पित्याच्या धरोहराचा मालक करत आहेस, तर मी त्याची योग्य किंमत नक्कीच देईन. कारण परमेश्वराच्या कृपेने या घरातूनच मला माझ्या रोजगाराची संधी मिळाली आहे. त्यामुळे हा बंगला माझ्यासाठी भाग्यलक्ष्मी आहे. तू दूर जाऊनही या घराला नेहमी तुमचं घर समज आणि याचं दार तुमच्यासाठी नेहमीच उघडं राहील. प्रमोदच्या जाण्यानंतर शंकरजींनी त्या घरातील उर्वरित भागातही बागवानी सुरू केली आणि जडीबुटी, झाडं, वनस्पती लावायला सुरुवात केली. तसेच त्यांनी बंगल्याच्या बाजूला असलेली मोकळी जागा विकत घेऊन तिथे एक नर्सरी देखील सुरू केली. कारण ते एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व बनले होते. त्यांच्या नर्सरीत नेहमीच गर्दी असायची. काही लोक तर त्यांच्यासोबत फक्त फोटो काढण्यासाठी आणि त्यांना पाहण्यासाठी येत असत. तर तिकडे एक दिवस सकाळी काही लोक मोहितच्या घराचे दार ठोठवतात. जसे तो दार उघडतो, एक व्यक्ती त्याच्याजवळ येतो आणि म्हणतो, हे घर रिकामं करण्याची ही नोटीस आहे. तुम्हाला एका आठवड्यात हे घर रिकामं करावं लागेल. संगीता मोहितच्या मागून म्हणाली, तुम्ही कोण आहात जे आम्हाला आमच्या घरातून बाहेर काढायला आलात? आम्ही इथे काय भाड्याने राहत नाही. हे आमचं घर आहे. हे पहा, आम्हाला काही माहिती नाही. आम्हाला तर कोर्टाच्या नोटीसनुसारच चालायचं आहे. कोर्टानुसार हे घर ज्याचं आहे त्यांनी तुमच्यावर हे घर जबरदस्तीने काबीज केल्याचा आरोप केला आहे. मग मोहित म्हणाला, अरे जा जा, आम्ही शिकलेलो आहोत. आजकालच्या फ्रॉडला मी चांगलं ओळखतो. ज्यांचं घर होतं ते 3 वर्षांपूर्वीच वारले आहेत. ते माझे वडील होते. मोहितने भिंतीवर लटकवलेल्या फोटोकडे हात दाखवत सांगितले, तुम्हाला काय वाटलं, इतक्या सहजपणे येऊन तुम्ही आम्हाला काहीतरी सांगाल आणि आम्ही गपगुमाट्याने हे घर खाली करू? बाहेर जा इथून, नाहीतर मी पोलिसांना बोलावतो. मोहित असं म्हणताच शंकरजी मागून म्हणाले, बेटा, पोलिसांना बोलावले तर स्वतःच अडचणीत पडशील. तसंही मी पोलिसांना आधीच बोलावलं आहे. कारण मला माहीत होतं की तुमच्यासारखे लोक इतक्या सहजपणे हे घर रिकामं करणार नाहीत. अच्छा, तुम्ही जिवंत आहात का?
पण तुम्ही काही सिद्ध करू शकणार नाही. घराचे कागदपत्रे माझ्याकडे आहेत आणि मी पोलीस, वकील सगळ्यांना पैसे देऊन हे घर माझ्या नावावर करेल. आता तुमच्याकडे हे कोर्ट कचेरी करण्या इतपत देखील पैसे नसतील. त्यामुळे तुमच्या इतक्या वर्षांनी येणं म्हणजे काही उपयोग नाही. तितक्यात पोलीस येतात. काही सांगण्याआधीच मोहित पोलिसांना एका बाजूला नेऊन सांगतो, सर, हे माझे वडील आहेत. ते 3 वर्षांपूर्वी घर सोडून गेले होते आणि त्यांची मानसिक अवस्था ठीक नाही. आता इतक्या वर्षांनी हे घर माझं आहे आणि हे ओरडत आहेत की घर खाली करा. तुम्ही हवं असेल तर माझ्याकडून काही घेऊन हे प्रकरण मिटून टाका. उगाच या पागल माणसाला कशाला व्हॅल्यू देता? यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणाले, हो हो, तुम्ही काही चिंता करू नका. मी हे प्रकरण माझ्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न करतो. असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब शंकरजींकडे जाऊन म्हणतात, नमस्ते सर, तुमच्या बंगल्याची चर्चा सर्वत्र आहे. मग तुम्ही ह्या छोट्या घराचं काय करणार? अरे बेटा, हे घर मी एखाद्या गरीबाला दान करू शकतो, पण ह्या नालायकाला देणार नाही, कारण तो यासाठी पात्र नाही. शंकरजी असं म्हणताच इन्स्पेक्टर साहेब मोहितला म्हणतात, तुम्हाला हे घर आता खाली करावंच लागेल. जर तुमचे वडील म्हणत आहेत की मला या लोकांना माझ्या घरात ठेवायचं नाही, तर मग आम्ही कोण जे तुम्हाला इथे थांबवू शकतो? तसे पण ते इतके मोठे माणूस आहेत, मग ते चुकीचे कसे असू शकतात? यावर मोहित म्हणाला, मोठा माणूस? साहेब, तुमचा काहीतरी चुकीचा गैरसमज होत आहे. हा एक सामान्य माणूस आहे. मग पोलीस म्हणाले, कदाचित तुम्हाला माहिती नाही असं दिसत आहे. हे आजच्या काळातील खूप मोठे गार्डनर आणि यूट्यूबर आहेत. फक्त या शहरातच नाही तर देशविदेशात लोक त्यांना ओळखतात. या शहरात त्यांचा करोडोंचा बंगला आहे. तरीही हे घर मागत आहे तर नक्कीच त्यामागे काहीतरी कारण असू शकते आणि हे या घरावर आपला हक्क दाखवत आहेत म्हणजे नक्कीच हे घर त्यांच्या नावावर असेल. पोलिसांची ही गोष्ट ऐकून संगीता आणि मोहितला धक्का बसला. आपल्या नव्या संकटात डुबलेली स्थिती पाहून मोहित म्हणाला, बाबा, चूक तर मुलांकडूनच होत असते, पण याचा अर्थ असा नाही की त्यांचे पालक त्यांना इतकी मोठी शिक्षा देतात. त्यापूर्वी तो आणखीन काही बोलणार तितक्यात शंकरजी त्याला एक जोरदार थप्पड मारत म्हणाले, माफी चुकांची मागितली जाते, गुन्ह्यांची नाही. आता तूच समजून घे की जर आई वडील आपल्या मुलांवर प्रेम करू शकतात आणि त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतात, तर वेळ आल्यावर ते त्यांना मातीमध्येही मिसळू शकतात. आता लवकर हे घर रिकामं करा आणि माझ्या नजरेपासून दूर व्हा. वडिलांचं रुद्ररूप पाहून मोहित आणि संगीता त्यांच्या पायावर पडून माफी मागू लागले. पण शंकरजींचं प्रेम आता कुठेतरी दफन झालं होतं.
त्यांना आता मुलावर आणि सुनेवर कोणतीही दया येत नव्हती. ते काही न बोलता आपल्या कारमध्ये बसले आणि आपल्या मोठ्या बंगल्याकडे रवाना झाले. मोहित व संगीता अजूनही थोडे घाबरले होते. त्यांना हे समजलं की ज्याला त्यांनी इतकी वाईट वागणूक दिली तो आज कुठे पोहोचला आहे. पण दुर्दैवाने आता त्यांना काही करता येणार नाही. शंकरजींनी आपल्या मुलाला आणि सुनेला एकदाही मागे वळून पाहिले नाही आणि ते दोघं दारोदार ठोकर खात राहिले. आज त्यांना हे समजलं की त्यांनी शंकरजींशी किती वाईट वर्तन केलं होतं. आज मोहित आणि संगीता त्यांचं कृत्य भोगत होते आणि दरदर भटकायला भाग पडले गेले होते. ते आपल्या कर्माचे फळं भोगत होते. कोणीतरी खरंच म्हटलं आहे, वेळ बदलायला जास्त वेळ लागत नाही. आज सूर्यप्रकाश आहे तर उद्या सावली असणार आहे. आज अंधार आहे तर उद्या प्रकाश असणार आहे. आज दारिद्र्य आहे तर उद्या श्रीमंती असणार आहे. म्हणूनच आपल्याला चांगल्या वेळेची अपेक्षा चांगले कर्म करून करायला हवी. चुकीचे कर्म करून पटकन यश मिळवण्याचा प्रयत्न करणे योग्य नाही. जर तुम्ही आज कोणाबरोबर वाईट वागाल तर कधी ना कधी तुमच्याबरोबरही वाईट होईल. तसंच जर तुम्ही कोणाबरोबर चांगलं केलं असेल तर तुमच्यासोबतही चांगलं होईल. त्यामुळे चांगले कर्म करत राहा, कारण फळ देणारा एकच आहे, तो म्हणजे परमेश्वर. तर मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.